धनुराशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्वरी आपल्या सर्वांना महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही दुःख, काही संकट, काही अडचणी आणि काही प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला मिळत नाही आहे तर आपण स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. आपल्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही आमच्या ज्योतिष एक्सपर्ट लोकांना त्या सांगू शकतात, ते तुम्हाला यावरती अतिशय सखोल मार्गदर्शन करतील. त्यामुळे नक्कीच आपल्या अडचणी सुटतील, यामध्ये शंका नाही आणि आपल्या जीवनामध्ये परत आनंदाचं वातावरण नक्कीच तयार होणार आहे. या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय, 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, 14 जून याच दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतोय आणि अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे 29 जूनला बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून कर्क राशीला विराजमान होतोय. मग या सर्वांचे परिणाम काय असणार आहे? प्रथम स्थान, ज्या स्थानाला आपण लग्नभाव म्हणतो, या लग्नेशाचा स्वामी षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या जीवनामध्ये अशी द्विधा मनस्थिती होती. ती द्विधा मनस्थिती म्हणजे काय? मी नोकरी करू, व्यवसाय करू, मग नेमकं माझ्या जीवनामध्ये कशाने मला यश मिळणार आहे, अडचणी कशाने कमी होणार आहे? तर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये नोकरीचे योग अतिशय उत्तम आलेले आहेत. याचं कारण असं की लग्नेश ज्यावेळेला षष्ठ स्थानामध्ये जातो त्यावेळेला नोकरीची संधी ही आपोआप चालून आपल्या समोर येते. याचबरोबर आपला मित्रपरिवार आपल्यावरती झालेलं काही कर्ज असेल, काही अडचणी असेल, यातनं बाहेर पडण्यासाठी आपल्याला मदत करतात आणि यामुळे आपली विचारशक्ती, मनातील विचार हे उत्तरोत्तर दिगंतर होत चालतात आणि ज्या आपण निगेटिव्हिटीजमध्ये होतो, चुकीचे विचार करत होतो, त्यातनं बाहेर पडून आपण पॉझिटिव्ह चांगले विचार करतो आणि आपलं अतिशय जीवनातलं ध्येय पक्क होत असतं. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा पराक्रमामध्ये स्थित आहे, बऱ्याच अवधीपासून आहे. म्हणजे ज्यावेळेला धनस्थानाचा मालक हा तृतीयात असतो त्यावेळेला स्वकष्टानं धन अर्जन, कोणाच्याही पैशाची अपेक्षा असेल, कोणाच्याही मदतीची अपेक्षा असेल, हे लोक करत नाही.
आणि याचा वारंवार अनुभव आजूबाजूच्या लोकांना येतो की हा व्यक्ती मला आज तरी मदत मागेल, परंतु हे लोक धनुराशीचे संयमी असतात, त्यांचं कार्यभाग ते परिपूर्ण करत असतात, त्यासाठी ते कोणाची मदत घेत नाही. तुम्ही म्हणाल की गुरुजी तुम्ही आत्ता सांगितलं मित्र मदत करतील, स्वतःहून मदत केली तर ठीक आहे, परंतु तुम्ही स्वतःहून कोणापुढे हात पसरणार नाही, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. धनस्थितीचा ओघ चांगला राहील. महिन्याच्या शेवटपर्यंत कोणाला पैसे उसने मागण्याची गरज पडणार नाही आहे. तृतीय स्थान याला पराक्रमाचं स्थान म्हणतात. शनी महाराज तिथे विराजमान आहे. बऱ्याच वेळेला जुने काही व्यवसाय आपण सुरू केलेले आहेत मागच्या महिन्यात, किंवा आता त्याला काही कालखंड लोटला गेला, त्यामध्ये काही अनेक वेळेला चढ उतार आपल्याला आलेले होते, त्यात काही मार्ग निघत नव्हते, परंतु या महिन्याच्या अगदी उत्तरार्धामध्ये यामध्ये चांगले मार्ग निघणार आहेत. बऱ्याच लोकांनी शेतीच्या संदर्भामध्ये काही फळांचा एक्सपोर्ट केला असेल, अनेक राज्यांमध्ये ते फळं विकायला पाठवले असतील. बऱ्याच लोकांचे ते फळं वाहतूक करत असताना मोठी नुकसान झालेली आहे. नुसतं फळच उत्पन्न असं म्हणतो असं नाही आहे, भाजीपाला असेल किंवा एखादा काही व्यापार असेल, मग मसाल्याच्या संदर्भातला असेल, तेल असेल, ऑइल असेल, गुळ असेल, त्याचबरोबर साखर असेल, कडधान्य असेल, तर हे करत असताना जी नुकसान आली त्याला गव्हर्नमेंटनं तुम्हाला मदत करण्यासाठी जे तुम्ही काही ॲप्लिकेशन केलेलं आहे ती परिपूर्ण होणार आहे आणि तुमचं झालेलं जे नुकसान आहे ते परिपूर्ण भरून तुम्हाला मिळेल. यात विशेष करून केळीची बाग असेल, संत्रीची बाग असेल, मोसंबीची बाग असेल, आंब्याची बाग असेल, जे झालेलं नुकसान आहे त्याचा जर आपण विमा काढलेला असेल तर नक्की त्याची धनप्राप्ती तुम्हाला चांगली होणार आहे. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे आणि चतुर्थेश गुरु हा लग्नेशही असला कारणानं हे दोन्ही स्थानांचा तो आधिपत्य भूषवतो आणि तो षष्ठात गेलेला आहे. आईला शारीरिक व्याधी पीडा सतत जाणवेल, त्यामुळे थोडी दगदग तुमची होणार आहे धनुराशीवाल्या लोकांची. दवाखान्याची पायरी 100% चढावी लागणार आहे. परिवारातील कोणाला कोणाला तरी तुम्हाला न्यावं लागेल. आर्थिक तिथे थोडंसं खर्च तुमचा होईल. शांतता ठेवा, संयम ठेवा, आलेल्या परिस्थितीला व्यवस्थित तुम्ही हाताळून घ्या. घर वास्तू घेण्याचा विचार असेल तर मी सांगेल थोडे दिवस तुम्ही थांबलेलं कधीही चांगलं या जून महिन्यामध्ये. याचं कारणही तसंच आहे. चतुर्थ ज्या वेळेला षष्ठात जातो ना मित्रांनो, हे रोगाचं स्थान आहे. म्हणजे आपण घराचं काम करायला घेतलं, काहीतरी मोठं संकट आलं, त्रास आला आणि थोडेसेच पैसे होते, मग परत कर्ज काढावं लागतं, आपण फसत जातो, अटकत जातो, संकटाची अनेक अशी मोठी तुमच्या मागे रेलचेलच सुरू होऊन जाते. म्हणून शांततेत विचार करा, संयम घ्या आणि मग पुढे चला. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं आणि शिक्षणाचं स्थान म्हटलं गेलं आहे. मंगळ ग्रह विराजमान आहे, स्वराशीचा आहे, हा मनासारखी संतती देतो. परंतु या महिन्यामध्ये चान्स तुम्ही घ्यायचा ठरवला असेल तर मी सांगेल हा महिना तुम्ही थांबलेलं चांगलं. ज्या आमच्या दीदी असेल, आई असेल, या सर्वांना एक विनंती आहे की जर आपली कन्या ही जर गर्भवती झालेली असेल, तिला गर्भ राहिलेला असेल किंवा आमची काही बहीण असेल, या सर्वांना विनंती आहे की तिखट पदार्थ आणि मिठाचे पदार्थ तुम्ही वर्ज्य करा, दूरचे प्रवास वर्ज्य करा, कारण की मंगळ हा अग्नितत्वामध्ये येणारा ग्रह आहे. मग बऱ्याच वेळेला दगदग करून, तिखट अति प्रमाणात खाऊन, डॉक्टरांनी सांगितलेला सल्ला न ऐकणं, स्वतःच्या मनानं करणं, गर्भ दुपावण्याची शक्यता ही जास्त असते. मग आपण मानसिक स्ट्रेसमध्ये निघून जातो, असं का झालं, पण याला आपली चुकही तेवढी जबाबदार असते. तसेच जे धनुराशीचे लोक आहेत, ज्यांनी संततीचं प्लॅनिंग केलेलं आहे, त्यांनी पुढे विचार करू शकतात. प्रति महिन्याचं भविष्य आपण सांगत असतो, त्यात प्रत्येक वेळेला वारंवार या गोष्टींचा उल्लेख मी करत असतो. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणत असाल, कॉम्प्युटर इंजिनियर, IT क्षेत्रातील इंजिनियर, नीटची परीक्षा देणार असेल, MBBSला जायचं या हेतूने कोणी प्रगती करत असेल, अभ्यास करत असेल, MPSC UPSCच्या परीक्षांच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही या सर्वांसाठी प्रिपरेशन करत असाल तर करा, तुमचा विजय निश्चित आहे आणि तुमचं शिक्षण परिपूर्ण होणार आहे. मंगळ म्हटला की अग्नितत्व आहे, शक्ती आहे, ओज आहे, तेज आहे त्याच्याकडे, आणि कार्य सिद्ध करू शकतो. विशेष करून लष्करी क्षेत्रामध्ये प्रयत्न करा, आर्मी असेल, याचबरोबर नौदल, भूदल, संरक्षक दल यासाठीही तुम्ही प्रयत्न करा. लष्करी क्षेत्रामध्ये पोलीसमध्ये तुम्ही प्रयत्न करू शकतात, नक्की भरती व्हाल. षष्ठ स्थान या स्थानाला रोगस्थान म्हटलं आहे. षष्ठेश सप्तमात गेलेला आहे. रोग व्याधी पीडा स्वतःला नाहीये, पण परिवारातल्या कोणाला कोणाला ती उद्भवणार आहे. आपल्या आजूबाजूला असलेली मैत्रीण, तिच्याबरोबर आपला प्रेमविवाह होऊ शकतो. ज्या ऑफिसमध्ये आपण काम करतोय आपला लाईफ पार्टनर तिथलाच व्यक्ती असू शकतो. मामाच्या परिवारातील कोणी आपल्या जीवनातला सदस्य होऊ शकतो. म्हणजे आपल्या मातुल घराण्याकडनं लग्न आपलं जमवलं जाऊ शकतं धनुराशीच्या लोकांचं. त्यांच्याकडनं तुम्हाला मदत खूप होणार आहे, सहकार्य तुमचं खूप चांगलं असणार आहे. याचबरोबर सप्तम स्थान येथे महिन्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजेच मित्रांनो अगदी 12 जूनपासून पुढे 3 ग्रह इथे विराजमान होतील, प्रामुख्यानं शुक्र, सूर्य आणि बुध ग्रह. येथे बुधादित्य नावाचा एक राजयोग तयार होतो आणि विशेष म्हणजे बुध अतिशय शक्तीनं विराजमान आहे. म्हणजे काय, पंचमहापुरुष योगापैकी एक भद्र नावाचा राजयोग आहे. आपला जो जीवनसाथी आहे अतिशय हुशार, हजर जबाबी, सरकारी नोकरीला असलेला, कार्यतत्पर, कर्तव्य त्याचं मोठं, कोणाच्याही त्याला सपोर्टची कधी गरज पडलेली नाही, त्याचा अभ्यास चांगला, व्यक्तिमत्व चांगलं, असा जीवनसाथी तुम्हाला मिळणार आहे.
मग ज्या मुली विवाहासाठी प्रयत्न करत असेल त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या वराची प्राप्ती, जे मुलं विवाहासाठी प्रयत्न करत असेल चांगल्या वधूची प्राप्ती, जिचं शिक्षण झालेलं आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे, याचा आनंद तुम्हाला अतिशय या महिन्यामध्ये अनुभवायला मिळणार आहे. अष्टमस्थान, शरीरावर कुठलंही संकट नाहीये, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा महिन्याच्या अगदी उत्तरार्धामध्ये 14 जूनपासून सप्तमामध्ये विराजमान आहे. आपला जीवनसाथी, आपला भागीदारी किंवा आपला जोडीदार, याच्यामध्ये दोन विषय. भागीदार म्हणजे व्यवसायाच्या संदर्भातील व्यक्ती, याच्यापासून आपल्याला मोठा फायदा आहे. जो पूर्वी काही व्यवसाय आपण एकत्रित चालू केलेला आहे तो खूप प्रगतशील होणार आहे. जोडीदाराच्या बाबतीत म्हणाल तर त्यालाही तुम्ही व्यवसायामध्ये जर एकत्रित करून घेतलं किंवा त्याचं नाव जरी टाकलं तरीही तुम्हाला धनप्राप्तीच्या दृष्टीने अतिशय उत्तम असा योग जून महिन्यामध्ये आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. दशमेश सप्तमेश राजयोगाचा झालेला आहे भद्र नावाच्या. कर्माची सापेक्षता आहे, केलेल्या कष्टाला यश आहे. आतापर्यंत पक्षाच्या राजकारणात असेल, एखाद्या संस्थेमध्ये काम केलेलं असेल, साधं अगदी तुम्ही गाव लेवलला जरी काही काम केलं असेल तर त्या लोकांकडनं वाहवा होईल, मोठं पद मिळेल आणि तुमच्या जीवनाच्या ध्येयाला खऱ्या अर्थानं या जून महिन्यापासून सुरुवात होणार आहे. यशस्वी प्राप्त होईल. एकादशस्थान, एकादशाचा मालक म्हणजेच शुक्र हा ग्रह 12 जूनपासून सप्तमात विराजमान आहे. लग्नानंतर भाग्योदय, ज्या ज्या धनुराशीच्या लोकांचे मार्ग किंवा विवाह या महिन्यात निश्चित होतील त्या त्या लोकांच्या आयुष्याच्या जीवनात चांगल्या घटना घडायला सुरुवात होणार आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्वामी मंगळदेवता हा पंचमात आलेला आहे. परदेशात शिक्षण परिपूर्ण करून इकडे येऊन व्यवसाय करणं, नोकरी करणं, कार्य तत्परता वाढवणं, शिक्षणासाठी थोडा पैसा खर्च होणं किंवा परदेशातनं इकडे येऊन व्यवसाय आपला स्थिर करण्यासाठी काही धन खर्च होणं, या गोष्टींसाठी धनाचा खर्च होऊ शकतो, पण तो चांगल्या कामासाठी आहे, तुमच्या जीवनातल्या प्रगतीसाठी आहे. आपल्यासाठी शुभ अंक 12 आहे, अशुभ अंक 7 आहे. शुभ रंग आपल्यासाठी गुलाबी आहे, याचबरोबर अशुभ रंग आपल्यासाठी सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 21 तारीख, 22 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्याला देतोय 5 तारीख, 6 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. याचबरोबर या संपूर्ण महिन्यामध्ये कुठल्या मंत्राचा आपण जप करायचा आहे? मंत्र खूप सुंदर आहे, दारिद्र्यताचा नाशन करणार आहे आणि जीवनाची प्रगती देणार आहे. फक्त श्रद्धेनं विश्वास ठेवून तुम्ही या मंत्राचा जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. मंत्र आहे ओम ऱ्हाम ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.